हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. चला तर मग सुरू करू आपण आपल्या आजच्या ब्लॉगसाठी. आमच्या गावाकडे ना 2-3 दिवस झालं खूप थंडी वाढली आहे. तुमच्याकडं पण वाढलेली आहे का? आणि तरी पण मी इतक्या थंडीचं सकाळ सकाळी ज्वारी चाळून धुवून वाळू घातली, कारण आमच्या इथले ज्वारीचं पीठ संपलेलं. त्यानंतर घरातली कामं, बाकी सर्व कामं करायची होती. घर वगैरे झाडू मारलं, घरातली सर्व वस्तू जिथल्या तिथं जागी आपापल्या जागी ठेवून दिल्या, कारण की दिवसभर घर थोडं स्वच्छ आणि व्यवस्थित वाटतं सकाळी एकदा ही सर्व कामे करून घेतल्यानंतर. त्यानंतर खूप भूक लागली होती, जेवण करून घेतलं. दुपारच्या टायमाला ना मला एक शॉर्ट्स व्हिडिओ शूट करायचा होता, त्यासाठी साडी घातलेली. आणि इकडे आमच्या नवरोबांचं ना वेगळंच चालू असतं त्यांचं त्यांचं. त्यांनी ना पिशवीमध्ये काहीतरी आणलेलं. नंतर साडी काढून ठेवली आणि परत लागली घरच्या कामासाठी. व्हिडिओ करण्यासाठी जो काही गोंधळ घालून ठेवलेला ना, कपडे वगैरे काढलेले, मेकअपचं सामान वगैरे काढून ठेवलेलं, ते सगळं नीटनेटकं व्यवस्थित करून ठेवलं. आणि त्यानंतर शेजारच्या काकू आलेल्या, तर आपण बोरं खायला जाऊ म्हणून आमच्या शेतामध्ये गेले होते. घराच्या जवळच आहे बोर. गेलो आम्ही, बोरं खाऊन आले. आणि त्या काकूंना भीमराव आंबेडकरांची गाणी खूप छान म्हणतात. म्हटलं म्हणा एक दोन, ऐका तुम्ही पण, त्यांचा आवाज खूप छान आहे.
मंजुळा की माझ्या भीमरायाचा मळा, पहा पहा मंजुळा की माझ्या भीमरायाचा मळा. ती तूप आले तुझ्या हाती सार, तुझ्या हाती तूप आले तुझ्या हाती सार.
आवाज मोठा.
अरे समाजाच काय रे वेड्या, समाजाच काय, समाजाच काय रे वेड्या, समाजाच काय.
खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी खूप केलेलं आहे, त्यांच्या इतकं कोणीच नाही करू शकत. नंतर घरी परत येताना ना आम्ही आमच्या पिल्लूकडे जाऊन आलो. मग आमचं पिल्लू किती छान क्यूट क्यूट दिसतंय. नंतर परत घरी आले, घरातली तीच कामं, झाडू मारणं, भांडी घासणं. मग रात्रीचा स्वयंपाक चालू होता आणि रात्रीच्या स्वयंपाकासाठी ना स्पेशल डिश केलेली आहे. याआधी मी ती कधीच केली नव्हती. भाकरी करून घेतल्या. आमच्या इकडे ना जास्त भाकरी खातात, चपात्या नाहीत खात आमच्या घरी. त्यानंतर स्पेशल डिश म्हणजे fish fry केलेला आणि तो मी पहिलीच वेळेस केलेला. आमच्या नवरोबांना खूप आवडतो, त्यासाठी त्यांनी दुपारी ना मला एक व्हिडिओ सेंड केलेला, गंगे असलं कधी तर खाऊ घाल म्हणून. ते सुरमई फ्राय केलेलं होतं त्या व्हिडिओमध्ये. म्हटलं आज आपल्या नवरोबांची गंगी होऊन त्यांना fish fry करून खाऊ घालावं. याची रेसिपी ना खूप सोपी आहे, काही नाही. फिशमध्ये थोडं लिंबू, मीठ आणि मसाले टाकायचं, अर्धा तास मॅरिनेट होऊ द्यायचं, रव्यात कोटिंग करायचं आणि फ्राय करून घ्यायचं. आजच्या व्हिडिओमध्ये.